माता प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात आली.
माता प्रतिष्ठानच्या वतीनं शिवमूर्तीची स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आली. मंडळाचे मार्गदर्शक तथा माजी नगरसेवक गणेश वानकर यांच्या हस्ते शिवमूर्तीला पुष्पहार अर्पण करून नागेश गायकवाड गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थापक अध्यक्ष महेश मुदलियार यांच्या संकल्पनेतून महिलांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. मंडळाच्या वतीनं यंदा तुळजाभवानी मातेचा देखावा सादर करण्यात आला. तसंच यावेळी ढोल पथकाची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. दरम्यान माजी नगरसेवक गणेश वानकर यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या.
माता शिवजन्मोत्सव तरुण मंडळ, थोबडे वस्ती, देगाव नाका, सोलापूर यांच्या वतीने आज पाहत असाल भव्य दिव्य अशा छत्रपती शिवरायांच्या उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. आज समस्त वस्तीच्या नागरिकांच्या व माझ्या माता भगिनींच्या शुभ हस्ते करून शिवरायांची मूर्ती प्रतिष्ठापना संपन्न झालेली आहे आणि 19 तारखेला पुन्हा वाजत गाजत भगवा अर्गजा उधळत माता तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या दिमाखामध्ये सोलापूर शहरामध्ये आपला मिरवणुकीच्या रूपानं एक ठसा उमटवणार आहेत. मी मंडळाचं मनापासून आभार व्यक्त करतो की आजच्या कार्यक्रमाला आपण बोलवून माझ्या शुभ हस्ते पूजा केली, त्याबद्दल मंडळाचा आभारी आहे आणि सर्व नागरिकांना मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
माता तरुण मंडळाच्या वतीनं सोमवारी भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. यावेळी धनराज खटकाळे, अरुण महाराज अवताडे, भाऊ मस्के, उत्सवाध्यक्ष शंभूराजे गायकवाड, गणेश भुसे, उमेश मुदलियार, संभाजी जाधव, सचिन नरळे, अजय सरवळे, रोहन मराठे, पांडुरंग राऊत, रितेश मस्के, चंद्रकांत सातपुते, योगेश मस्के, सोमनाथ मस्के, निलेश नलावडे, सचिन पुकाळे, गोविंद नागणे, पांडुरंग पवार, दीपक जाधव, शुभम पवार, नवनाथ मस्के, सूर्या शेट्टीयार, आनंद शिंदे, शुभम मोरेश्वर, सागर थोरात, अथर्व शिंदे, समर्थ डोंगरे, प्रमोद अवताडे, हरिदास हुंचीकट्टी यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.